Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल राठोड यांच्या 75व्या जयंतीनिमित्तानं नगर शहरात अनिल भैया राठोड विचारमंच आणि शहर शिवसेनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर तसेच डेंटल क्लिनिक म्हणजेच दातांवरील अल्पदरामध्ये उपचार शिबिर, गोशाळेत चारा वाटप यांसह उन्हाचा तडाखा वाढत चालला असल्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांसाठी आईस्क्रीम वाटप, मसाला ताक वाटप असे अनेक कार्यक्रम पार पडले. तर युवा सेनेचे विक्रम राठोड यांच्या संकल्पनेतून दिवसभर हा उपक्रम सुरू असणार आहे, अशी माहिती मुन्ना भिंगारदिवे यांनी दिली.
हिंदू धर्मरक्षक स्वर्गवासी माजी मंत्री माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या आज 75व्या जयंतीनिमित्त आज अनिल भैया राठोड विचार मंच व नगर शहर शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम विक्रम भैया राठोड यांच्या माध्यमातून या शिवालय या परिसरात घेण्यात आले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी डेंटल क्लिनिक व दाताचे विकार एकदम अल्प दरामध्ये, तसेच रक्तदान शिबिर असेल, तसेच आत्ता बाहेर रोडला चितळे रोडला आपण मसाला ताक या उन्हाळ्याचा कडाका जास्त वाढल्यामुळे मसाला ताक मठ्ठा याचं सुद्धा वाटप आहे. त्याचप्रमाणे गोशाळेला आपण सालाबादप्रमाणे आपण चारा वाटप करत असतो. असे विविध उपक्रम या ठिकाणी विक्रम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहर शिवसेना व अनिल भैया राठोड विचार मंच यांच्या वतीने आयोजित केलेला आहे. तरी मला नगरकरांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या आरोग्य शिबिरांचा लाभ घ्यावा व त्याची हे करायला काय म्हणतात त्याला, त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
यावेळी युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, जिल्हाप्रमुख राजाभाऊ दळवी, स्मिताताई अष्टेकर, गिरीश जाधव, योगीराज गाडे, अर्जुन दातरंगे दहिफळे, अंबादास शिंदे, मुन्ना भिंगारदिवे, प्रशांत भाले, विशाल गायकवाड, महेश शेळके, सुरेश क्षीरसागर, विठ्ठल जाधव, किरण बोरुडे, जिग्नेश जग्गड, अक्षय नागापुरे यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.